नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण दोडक्याची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. तर दोडक्याची भाजी ही मुलं खायचा खूप कंटाळा करतात, पण अशा पद्धतीने जर आपण ही भाजी केली तर मुलंसुद्धा ही अगदी आवडीने खातात आणि दोडके हे शरीरासाठी खूप चांगले असतात आणि दोडक्यामुळं आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज लेवल कमी होते, त्याच्यामुळं डायबिटीजच्या लोकांनी तर आवर्जून हे दोडके खाल्ले पाहिजे. चला तर मग आपण ही दोडक्याची भाजी कशी करायची ते बघूया. आता या ठिकाणी मी पावशेर दोडके घेतलेले आहेत. आता हे आणून मला 2-3 दिवस झाले, त्याच्यामुळे थोडेसे ते सुकले गेले. आता ह्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि ह्या दोडक्याची सालीची चटणी तर खूप टेस्टी लागते. तर बघा मैत्रिणींनो, आता हे दोडक्याचे आपण साल काढून घेऊया.
पावशेर दोडके मी घेतलेले आहे.
आता दोडक्याचे साल काढून आपल्याला ते बारीक बारीक
आणून मला थोडेसे सुकलेले.
चिरून घ्यायचे आहे. आता ही साल मी बाजूला ठेवत आहे त्याची चटणी करण्यासाठी.
चटणी करणार आहे
तर आता आपण दोडके हे चिरून घेतलेले आहे ना.
चला
आता यामध्ये मी कोणते कोणते मसाले वापरते हे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
दोडक्याची. बघा त्यामध्ये
चला तर आता आपण मसाला तयार करून घेऊया.
लसूण,
या ठिकाणी मी लाल मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहे.
शेंगदाणे भाजून घेणार आणि बारीक कट करून
आणि आता आपल्याला हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत.
पाहून चला मग
आता हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहे.
मिक्सर वाटून घेऊया.
चला तर मग आपण आता हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊया मसाला.
आणि मिक्सरला असं जाडसर
आता मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये मी 2-3 लाल मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या वापरलेल्या आहेत. आणि आता हे सर्व मिक्स करून आपण मिक्सरला लावून मसाला बनवून घेऊया. मी आता शेंगदाणे पण टाकलेले आहेत. आता हे शेंगदाणे भाजलेले आहेत. मी आता शेंगदाणे अगोदरच भाजून ठेवते, त्याच्यामुळं आपल्याला पटकन वापरता येतात.
वाटून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकणार आहे.
आता आपण याचा मसाला तयार करून घेऊया.
यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊ.
आणि आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला यामध्ये आता कोथिंबीर आणि कढीपत्ता पण वापरायचा आहे.
वापरणार आहे.
आणि आता आपलं मसाला आपला बारीक होत आहे तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया आणि त्याची फोडणीची तयारी करून घेऊया.
होत दुसरी मिक्सरला
आता फोडणीमध्ये आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरायची आहे.
आणि आता
चला तर मग आपण आता गॅसवर कढई ठेवून घेऊया.
छोटी कढई ठेवू.
आणि आता यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकलेले आहे. अगदी मी कमी तेलाचा वापर या भाजीमध्ये केलेला आहे.
फोडणीमध्ये जिरे आणि
तर चला आता यामध्ये मी जिरे आणि मोहरी याचा दोन्हीचा पण वापर थोडं थोड्या प्रमाणात करणार आहे.
त्यामध्ये
आता आपण जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया.
फोडणीमध्ये मी मसाले टाकून घ्यायचे.
आणि आपण त्यामध्ये आता लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे.
कढीपत्ता टाकला, आणि आपण जे वाटण तयार केलेलं आहे
आणि आपण जो
टाकून घ्यायचं.
मसाला तयार केलेला आहे तो मसाला आपल्याला आता यामध्ये परतून घ्यायचा आहे.
आता हे हलवून सगळं मिक्स झालं की मग आपण
आता शेंगदाणे, लसूण आणि मिरची बारीक केली आहे तर ती आपण फोडणीमध्ये परतून घेऊया.
चिरलेली मिरची आपण टाकून घेऊ.
आता हे फोडणीमध्ये परतून घेतलं की त्यामध्ये आपल्याला आता चिरलेले दोडके टाकून घ्यायचे आहेत.
आता परतून दोडके टाकून घ्यायचे.
आता यामध्ये आपण चिरलेले दोडके टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं हलवून घेऊया. सर्व मसाला या दोडक्याला लागेल अशा पद्धतीने आपण हे दोडके हलवून घेणार आहोत.
दोडके
आणि मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे.
भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. थंड पण
आणि आपण आता त्यामध्ये
टाकून
कोथिंबीर टाकलेली आहे आणि
आणि
थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण वाटताना पण थोडंसं मीठ टाकलेलं होतं मसाल्यामध्ये, त्यामुळे थोडंसं कमी प्रमाणामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे.
आणि आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं.
आणि आता आपलं हे
आपली भाजी
भाजी रेडी झालेली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. अगदी 5-7 मिनटामध्ये ही भाजी आपली तयार होते.
सर्विंग बाउलमध्ये सर्व
आता ही सर्विंग बाउलमध्ये मी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही दोडक्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली?
तुम्हाला जर जरूर करा.
तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची भाजी.